दोन हजार चौदाच्या विधानसभेत मधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत मुंबई मधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता दोन हजार चोवीसच्या विधानसभेतही मुंबई मधला सगळ्यात मोठा पक्ष भाजपच आहे अर्थात कोणाला आपला पक्ष मोठा वाटत असेल तर मला काही त्याच्यात हरफीत घेण्याचं कारण नाही प्रत्येकाला अधिकार आहे आपल्या पक्षाला मोठं म्हणायचं मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात याद्यांमध्ये गोळ आहे सोळा सतरा बाकीची आता बोलायला मुंबई महानगरपालिकेतली मग मतदार यादींची तपासणी पुनर् तपासणी झाली पाहिजे झालीच पाहिजे आणि आमची लोकही तपासतात मुंबईकरांनी शुभारंभ झाला राज ठाकरे मुंबईमध्ये आहे की दोन हजार चौदाच्या च्या विधानसभेत मुंबई मधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत मुंबई मधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता दोन हजार चोवीसच्या विधानसभेतही मुंबई मधला सगळ्यात मोठा पक्ष भाजपच आहे अर्थात कोणाला आपला पक्ष मोठा वाटत असेल तर मला काही त्याच्यात हरकत जाण्याचं कारण नाही प्रत्येकाला अधिकार आपल्या पक्षाला मोठा म्हणायचं मतदार याद्यांच्या संदर्भात जो आरोप होतो त्याचीच कुठेतरी पुन्हा त्याचा पुनरुच्चार राज ठाकरेंनी पण केलाय निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांवर लक्ष ठेवा घोटाळा संभाव्य परिस्थितीत ठेवू शकतो तो टाळा असते पहिली गोष्ट आहे की जर मग मतदार याद्यांमध्ये दोष आहे तर त्याच जे पुनर्निरीक्षण आहे त्याला विरोध का करतात त्याच कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन जे आहे हाच याच्यावरचा उपाय आहे गेल्या पंचवीस वर्षामध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन न झाल्यामुळे मतदार याद्यांमध्ये दोष निर्माण झालेले आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मी स्वतः दोन हजार बारा साली अशा प्रकारचे जे काही दोष आहेत त्याच्या विरुद्ध कोर्टामध्ये गेलेलो आहे हायकोर्टात माझी पिटिशन आजही पेंडिंग आहे त्या संदर्भातली मात्र याच्यावरचा उपाय मी त्याही वेळेस मागणी हीच केली होती की कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करा आता निवडणूक आयोगाने कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन सुरू केलेला आहे तर त्यालाही हे विरोध करतात हे अतिशय चुकीचं आहे त्याला का विरोध करतात ते रिव्हिजन झालं तरच याद्या योग्य होतील